पाच दहा मिनिटं बोलणार आहे, कारण मला माहिती आहे भुकेच्या पोटी जास्त तत्वज्ञान सांगू नये. एक वार भजन करा, मी त्यातला एक महत्वाचा विषय सांगून विराम देणार आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चालू घडामोडीवर एक विचार सांगतो, इकडे लक्ष द्या. चांगले सुज्ञ लोक बसला ऐकायला. हे वाद इतके विकोपाला गेले. हे सध्या कुंभमेळा चालू आहे प्रयाग क्षेत्रावर. इकडे लक्ष द्या, कोणाला माहिती नाही इतिहास मी सांगतो. कुंभमेळा कधी होतो? समुद्र मंथन झालं आणि समुद्र मंथनाच्या वेळेस चौदा रत्न निघाली. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा. हलाहल विष निघालं ते भगवान शंकराने घेतलं. कौस्तुभ बडी निघाला तो विष्णूच्या कंठात गेला. लक्ष्मी निघाली, तिने महाविष्णूचं वरण केलं. उच्चश्रवा घोडा निघाला तो बलिराजाला दिला. पारिजातक वृक्ष निघाला तो सम स्वर्गात गेला. चंद्रमा निघाला तो नवांगणा स्थिर झाला. दारू निघाली ती राक्षसाने घेतली आणि अजून घेत आहे वंश परंपरेने. सरते शेवटी अमृत निघालं. तो कुंभ घेऊन इंद्राचा पुत्र जयंत पळून गेला आणि या प्रवासात त्या अमृत कुंभातले चार ठिकाणी थोडं थोडं अमृत सांडलं. ते चार ठिकाणी कुंभ भरतो. त्यात हरिद्वारला भरतो, प्रयागला भरतो, उज्जैनला भरतो आणि महाराष्ट्राचं सौभाग्य तो नाशिकला भरतो. एवढं माहिती आहे तुम्हाला. पण तब्बल तीनशे वर्षापूर्वी नाशिकला कुंभ भरला. कुंभाची जागा ही कुशावर्त आहे. कुशावर्तात स्नान करायचं. कुशावर्तामध्ये तिथं अमृताचे थेंब पडले गोदावरी. नाशिकला कुंभ भरतो. पण जे आखाडे त्याच्यामध्ये काही शैवांचे आहेत आणि काही वैष्णवांचे आहेत. आंघोळ कोणी पहिली करायची, श्रेष्ठ कनिष्ठावर वाद झाले. शैव श्रेष्ठ का कनिष्ठ वैष्णवेच्यावर वाद झाले आणि शैव आणि वैष्णवात भांडणं झाली, हाणामारी झाली. त्याच्यात तीनशे साधू मृत्युमुखी पडले. इतका वाद विकोपाला गेला, शिवश्रेष्ठ का विष्णू श्रेष्ठ. शेवटी ते पेशव्यांच्याकडे गेलं प्रकरण आणि पेशव्यांनी त्यावर निर्णय दिला की जे शंकराचे उपासक आहेत त्यांनी त्र्यंबकेश्वरला स्नान करावं कुशावर्तात, आणि जे विष्णूचे उपासक आहेत त्यांनी रामकुंडात नाशिकला स्नान करावं. इतके वाद विकोपाला गेले. तुकाराम महाराजांचा अभंग बघितला असता तर किती सोपा होता, वादच नाही. हरिहरा भेद नाही करू नये वाद, वाद करू नका. एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई, काय वाद करायचं कारण आहे? कुणाला वाद करायचा असेल तर फक्त एक वेलांटीचा प्रश्न आहे. हर या शब्दावर वेलांटी दिली की हरी होणार आणि हरी शब्दावरची वेलांटी काढली की हर होणार. हे दोन्ही उजवे वाम भाग. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुखदुःख जीव भोग पावे, हे दोन्ही एकच आहेत. अभी बताते है क्या रिसर्च है, फार थोड्या लोकांना कळेल माझं बोलणं काय चाललंय, इकडे लक्ष द्या. प्रश्न असा आहे की एकेश्वर वादावरून आम्ही कीर्तनाला आरंभ जर केला तर हे दोन देव वारकरी संप्रदायाने स्वीकारले कशासाठी? त्याचं गुपित सांगतो, इकडे लक्ष द्या. वारकरी संप्रदाय हा एकेश्वरवादीच आहे. एक वेदामी नधरू पालट नदुरे वाट सापडली, आम्ही दुसरी वाट एकाच देवाचं भजन करणार, मी आता त्याच्यावर बोलत नाही. मग हे दोन कसे? त्याचं उत्तर एक आहे महाविष्णू. मी शहाण्या लोकांचा पंथ म्हटलं, महाविष्णू हा वारकऱ्यांचा देव आहे म्हणून त्याची पूजा आहे, आणि महादेव हा वारकऱ्यांचा गुरु आहे म्हणून त्याची पूजा आहे. लक्षात ठेवा. ज्ञान परंपरा तिथून सुरुवात झाली. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य अभि बताते. आता एका पुढे काय ते ही ज्ञान परंपरा कशी झाली? शिरसंधूच्या परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी, अठरावा अध्याय वाचा ना, आहे ना, इकडे लक्ष द्या.
ज्ञानसंपन्न असणाऱ्या भगवान शंकरांनी हे ज्ञान, इकडे लक्ष द्या, मी काय संशोधनाचं सांगतोय तेवढंच महत्वाचं आहे. त्याला इसेन्स म्हणतात, म्हणजे अर्क म्हणतात. मला आनंद वाटेल ऐकल्यानंतर, मला सांगायला आणि तुम्हाला ऐकायला. हे ज्ञान भगवान शंकरांनी सांगितलं, आपल्या बायकोला सांगितलं, उमेला सांगितलं. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लादले सहज स्थिती. हरिपाठ आम्ही म्हणतो पण अर्थनिष्पत्तीकडे लक्ष नाही माणसाचं. हरिपाठ पण नाचण्यावरही चाललाय. कटू बोलल्याबद्दल क्षमा करा. अर्थनिष्पत्तीकडे कोण बघतो? आदिनाथाने हे सगळं ज्ञान आपल्या बायकोला सांगितलं, उमेला सांगितलं, पण हुंकार मात्र मकरोदरी गुप्तू मच्छिंद्रनाथ हुंकार देत होते. मच्छिंद्रनाथ स्वतः महाविष्णू आहे, इकडे लक्ष द्या. म्हणजे महादेवाने हे सगळं ज्ञान महाविष्णूला सांगितलं. कोण हुंकार देतोय? पार्वती तर हुंकार देत नाही, मग हुंकार देणार कोण आहे? मच्छिंद्रनाथ प्रगट झाले आणि मच्छिंद्रनाथाला महादेवाने हे ज्ञान तुला दिलंय, पुढे ऐका, पण हे ज्ञान इतरांना देत असताना मी असलो पाहिजे, माझ्या साक्षीने हे ज्ञान दिलं पाहिजे, अन्यथा नाही. इकडे लक्ष द्या. मग हेच बरोबर ज्ञान भगवान कृष्णचंद्राने सांगितलं कुरुक्षेत्रात. ऐकताय ना, अनुबंध दोघांचा, हरी आणि हराचा. हरानं हरीला सांगितलं हे ज्ञान माझ्या उपस्थितीशिवाय द्यायचं नाही. तर भगवान शंकराने सांगितल्यानंतर महाविष्णूंनी श्रीकृष्ण अवतारामध्ये हे ज्ञान अर्जुनाला सांगितलं. त्यास कुठे होते महादेव? ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंग धरू अर्जुनेसी. हे भगवान शंकर होते ना मारुतीच्या रूपाने. अर्जुना संकट पडता जडभारी, गीता सांगे हरु कुरुक्षेत्री, तोची अवतार धरी अलंकापुरी, ज्ञानाबाई सुंदरी तारावया. महाविष्णूचाच अवतार भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्रीकृष्ण पांडुरंगाचा अवतार ज्ञानेश्वर महाराज. तेच तत्वज्ञान ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेस सांगितलं त्या निवृत्तीनाथ रूपानं हरिहर तिथे एकत्र होते. भगवान महाविष्णूने सांगितलं आणि स्वतः सदाशिवाचा अवतार असणाऱ्या सद्गुरू निवृत्तीनाथांच्या साक्षीने सांगितलं. तेव्हा हे दोन देव दोन नाही, वाद करायचं कारण नाही. तुम्ही कुणी असा, उद्या सगळ्यांनी उपवास करायचा. <laughs> आणि तुम्हाला सांगतो, स्वयंपाकच करू नका, विषयच येत नाही. उपवास केला पाहिजे, लक्षात ठेवा. तुम्ही खिचडी खा, लाडू खा, राजगिऱ्याचा, केळी खा, सफरचंद खा, पण जो हिंदू म्हणून असेल तो उद्या जेवणार नाही, हे लक्षात ठेवा. तर या उत्सवाची परिसमाप्ती झाली. नाहीतर इथून उठायचं आणि पलीकडे भेळ खायची, वडापाव खायचा. एवढी मोठी उज्ज्वल परंपरा आम्हाला दिलेली आहे. ज्ञानाचा सागर असणारा महादेव, लक्षात ठेवा. त्या महादेवाची उद्या स्तुती करायची. काय करायचं? शिवरात्री व्रत करी यथाविधी, भावे पूजादी शिवलिंग, चुकले चुकले जन्माचे बंधन, पुनरागमन नाही तेणे. पुढे ऐका, एक बिल्वदळ चंदनाक्षता पूजन तत्वता सोपे बहु. काही नाही, एक तांब्यावर पाणी, थोडंसं चंदन, थोडीशी अक्षता आणि एक बेलाचं पान व्हायचं, नमस्कार करायचा. एवढाच शिवरात्रीचा उपासना मार्ग आहे. काय अवघड आहे? एक तांब्यावर पाणी, एक बेलाचं पान, एक बिल्व शिवार्पण, थोडीशी अक्षता आणि एक चंदन. हा आशुतोष आहे. अजून एक सांगून ठेवतो, वेळ झाला तरी. भगवान शंकराला आशुतोष हे नाव आहे. जशी महाविष्णूला एक हजार नावं, तशी विष्णूला एक हजार नावं. माणसं अलीकडे नावं ठेवतात पोरांची, त्याच्या बापालाही त्याचा अर्थ माहीत नसतो. मी तर गमतीनं सांगतो की आम्हाला फोन येतो, महाराज गुड न्यूज, काय मुलगा झाला, अरे वा अभिनंदन, पुत्रप्राप्ती झाली. मग तो म्हणतो महाराज तुम्हाला काम आहे, काय आता बारसं करायचंय, एकदम चांगलं नाव सांगा. म्हणजे उद्योग त्यांनी करायचे ना आम्हाला कामाला लावायचे. आम्हाला काय ज्ञानेश्वरी सोडून हाच उद्योग आहे काय? आणि असलं नाव सांगा अनकॉमन, असं कसं होईल, असं कसं होईल? मी त्याला एवढंच सांगतो, असं नाव ठेव की पुन्हा लोक त्याला नाव ठेवणार नाहीत, असं नाव ठेव. इकडे लक्ष द्या, आशुतोष हे नाव आहे. आशुतोष या शब्दाचा अर्थ काय? जो थोड्या सेवेने प्रसन्न होतो त्याला आशुतोष म्हणतात. असा भगवान शंकर थोड्या सेवेने प्रसन्न होतो. उद्या सगळ्यांनी इथं यायचं, एक तांब्यावर पाणी लिंगावर घालायचं, थोडंसं चंदन अर्पण करायचं, एक चार अक्षतेचे दाणे आणि एक बेल नमस्कार करायचा, तुम्हाला भगवान शंकराची कृपा होईल. एवढाच सोपा विधी उद्या सांगितलेला आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्याचा परिणाम परिणाम काय होईल? एका जनार्दनी पूजिता साचार, एका जनार्दनी पूजिता साचार,
एका जनार्दनी पूजिता साचार, एका जनार्दनी पूजिता साचार.
पुन्हा तेच आलंय, नाथ महाराजांनी अभंग केलाय हा. असं जर शिवलिंगाचं उद्या पूजन झालं तर नाथ महाराज काय लिहितात ते ऐका. एका जनार्दनी पूजिता साचार, एका जनार्दनी पूजिता साचार.
एका जनार्दनी पूजिता साचार. एका जनार्दनी पूजिता साचार.
आ इच्छिले हरिहर पूर्ण करीती,
इच्छिले हरिहर पूर्ण करीती.
इच्छिले हरिहर पूर्ण करीती.
इच्छिले हरिहर पूर्ण करीती.
शिवरात्री व्रत करी यथाविधी, शिवरात्री व्रत करी यथाविधी.
शिवरात्री व्रत करी यथाविधी. शिवरात्री व्रत करी यथाविधी.
ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली.